Audio Jungle. Audio Jungle.
Babulgaon तालुक्यातील कोपरा क्रमांक दोन या गावाला न्याय मिळविण्यासाठी समाजसेविका आभा करम परोपटे हे ग्रामस्थांना सोबत घेऊन युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. कोपरा क्रमांक दोन या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा मिळावा किंवा बाभुळगाव नगर पंचायतमध्ये कोपरा क्रमांक दोन या गावाला समाविष्ट करा या मागणीसाठी हे प्रयत्न सुरू आहे. कोपरा क्रमांक दोन येथील नागरिकांना शासकीय योजनेचा पुरेपूर्ण लाभ मिळाला पाहिजे, त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. गावातील शाळकरी विद्यार्थी, मजूर वर्ग हे शासकीय योजनेपासून वंचित राहू नये म्हणून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी समाजसेविका आभा करम परोपटे यांच्या नेतृत्वात यवतमाळ धामणगाव महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. परंतु आतापर्यंत याचा तोडगा निघाला नाही. आता हे प्रकरण नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्या दालनात पोहोचलं आहे. खासदार संजय देशमुख यांनी नुकतेच जिल्हाधिकारी यवतमाळ यांना पत्र देऊन या संदर्भात बैठक आयोजित करण्यास सांगितले आहे. आता या बैठकीतून काय तोडगा निघेल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
कोपरा गावाच्या संदर्भात आपल्या त्या ग्रामस्थ मंडळी मला येऊन भेटली होती. आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पत्र दिलं आणि कोपरा गावातील ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्या समस्येच्या बाबतीत मी स्वतः जातीने लक्ष देऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी साधारणतः एक दोन महिन्यात त्याच्यावर डिसिजन आम्ही.
अ, ताई, अ, कोपरा क्रमांक दोन या गावासाठी माननीय अ, खासदार संजय भाऊ देशमुख यांनी अ, जिल्हाधिकारी यांच्या दालनात अ, बैठक लावा असे पत्र त्यांनी दिलेले आहे. नेमकी काय आपली प्रतिक्रिया आहे?
अ, कोपरा क्रमांक दोन या गावाला त्यांच्या हक्काचा न्याय मिळण्याकरिता मी आणि को कोपरा क्रमांक दोन गावातील रहिवासी आम्ही मागील काही वर्षांपासून प्रयत्न करत आहोत की त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा मिळावा किंवा त्यांना गट कुठल्या तरी गट ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात यावं, याकरिता आम्ही मागील काही वर्षापासून खूप प्रयत्न करत आहोत. त्याकरिता आम्ही आंदोलन केले, चक्काजाम केला आणि आमचा जो प्रश्न आहे आम्ही तो शासनापर्यंत पोहोचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर मागील लोकसभेमध्ये याच कारणामुळं की कोणी या गोष्टीची दखल घेत नाहीये म्हणून गावकऱ्यांनी आणि आम्ही मिळून बहिष्कार टाकला होता लोकसभेच्या निवडणुकींवर. तर त्या त्यावेळी काय झालं ना की उबाठाचे जे काही कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलं की जर आपले माननीय संजय भाऊ निवडून आलेत आणि त्यांना जर सगळ्या लोकांनी मिळून जर सपोर्ट वगैरे केला तर ते नक्कीच या गोष्टीसाठी प्रयत्न करतील आणि कुठे ना कुठं कोपरा क्रमांक दोन या गावाला न्याय मिळण्याकरिता परिपूर्ण सहकार्य करतील. तर तसंच झालंय आता. काही दिवसांअगोदर म्हणजे जेव्हा उबाठाच्या काही कार्यकर्त्यांसोबत आमचं बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला परिपूर्ण हमी दिली, तर त्यानंतर आता संजय भाऊ देशमुखांनी त्यांचा शब्द जो त्यांनी आम्हाला दिला होता तो त्यांनी पाळलेला आहे. आणि याकरिता त्यांनी जे आपले जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांना त्यांनी पत्र लिहून या मागील अठरा तारखेला त्यांनी त्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या संदर्भावर बैठक घेतलेली आहे. आणि आता आम्हाला परिपूर्ण खात्री आहे की आता कोपरा क्रमांक दोन या गावाचा जो विषय आहे तो मार्गी लागेल.
Audio Jungle. Audio Jungle.